नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा. मित्रांनो, आत्ता गुढी उभं राहायची आहे आणि मला जायचं आहे पटकीनं शूटिंगला. तर लहानपणी आमच्याकडे काय म्हणायची, आज काय आहे ते म्हणायचा गुढीपाडवा, आम्ही म्हणायचो निर्बोल गाडवा. मज्जा यायची, लहानपणीचे दिवस आठवायला लागले. तर चला आता पटकीनं गुढी उभारू, मला जायचं पटकीनं शूटिंगला. आणि पूजा काहीच करू शकत नाही कारण पूजा आहे बाजूला आज. <laughs> कृष्णा म्हणलाय मला उठवायचं नाही कोणी, माझे पेपर संपले तर आज मला निवांत झोपू द्या.
मगाच मारला.
नऊ वाजले तरी गडी झोपलाय अजून. कृष्णा आज पाडवाय बाबा, उठकी बाबू, उठकी उठके. आय चल की ते गुढी उभा कर, मला जायचंय अगं शूटिंगला जायचंय. हा?
तुम्हाला नाश्ता करायचा आहे ना?
नाश्ता नको, नाश्ता बिष्टा चल तू ही कर आधी कर काय करायचंय ते, पण मला शूटिंगला जायचंय, पटकन गुढी उभा करायला चल.
पोळ्या स्वयंपाक करू का नका?
ओ आपा चला बरं, ते गुढी उभा करायला लागू लागा, चला.
तुला उभा करायची असते.
हा चला चला चला, ते जोडून द्या मला. काय बाबू काय, चल आपल्याला गुढी उभरायची, आपण गुढी धू. कुठे या बांबू कुठे? हे बघा हा बांबू आणलाय आपाने गुढी उभारण्यासाठी. लयच मोठा आहे गाड्या पण पातळ आहे. आता फडकीन बिडकीन बांधल्यात. नक्की आणलाय कुठला बांबू आपाने? होय रा, नक्की बाजारात आणलाय का? चांगला आहे ना? ए कृष्णा चल धुवायचं हे तरी मोबाईल शूटिंग कर.
पप्पा आता गोळी टोट्यात मी झोपेतनं उठलोय.
त्याला जाड जुडा आणायचा असतो आपण, पण काय बांबू आणला
पप्पाने आता तुलाही
बांबू.
बांबू.
सागर तो धर वर वर धर, चल लवकर.
पिऊ.
काय ग पिऊ, पडचेल पडचेल बाबू.
मम्मी. बाप्पा चला आता.
सागर वर बांबू.
<laughs> किती मोठा बांबू आहे पप्पा.
हा चल, पडला का? पळकी लवकर शंभू, पळकी.
ए कृष्णा आंघोळ कर चल चल की. पूजा का गाडीत बसली ये ना वरती तर ये की. शेजाऱ्यांची गुढी उभा झाली.
नाही नको, राहू दे. नको, जेवढी उंच असेल तेवढी बरी, राहू दे. ती काठी होय दवा उलट ह्याच्या उच उच गुड्या उभा करते ती.
ओके ठीक आहे, बरं ठीक आहे, असू दे. आपण तिकडं टावरला लावू तिकडं वर.
ए, खाली उतर.
खाली उतरणार तात्या, जा ना आंघोळ कर जा. इतका उशीर असतो का? सुट्ट्या लागल्यात म्हणून काय दिवस दिवस झोपणार का? जा ना आंघोळ कर जा. तो खाली पाय कसलं पोरग, जा ते आंघोळ करून ये जा.
ए खाली बघ की.
चल इकडे चल, तुला आंघोळीला घालतो. इकडे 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 जा बाथरूम मध्ये चल चल आंघोळ कर ना तात्या, जा की आंघोळ कर जा.
एक दूर घे ह्याला बांधायला. जंबट कापाड दूर रे, गाठी गाठी नाही.
कसलं पोरग रे,
आम्ही दादा ते झाले.
सपकीन तुला आता. इथं चाललोय आता गोडे बांधा बांधे. हे बघा अशी मस्तपैकी गाठी लावले, मस्तपैकी नवीन साडी पण लावले, लिंबाचा ढगळा, नारळ, गुळ आणि हे पण काहीतरी असते ह्याचा काय आहे ना म्हणतात तुरा, तुरा खायचा, तुरा खायचा असतो. पूजा कुठे गेली काय?
असं काय
पूजा ए
ते काय करायचं
ये की वर. पिवड्या
तुम्ही या खाली.
पिवड्या ये वर पिऊ.
ती उभा करायची, लेकरांना आंघोळ्या घालायच्या, त्यांना नवे कपडे अंगात तिघाला घालायचे आणि गुढी उभा केली का त्यांच्या गळ्याने गाठ्या बांधायचे.
हम्म हा हा
पोरं सगळ्या ह्याच्यात खेळत उड्या मारीतच हे करायची, सगळ्याला दाखवायची, गाठी खात खात जायची.
हा आणि एक एक गाठी खायच्या.
हा, एक एक गाठी खायची, नवे कपडे
आणि असं पण असतं ना, देवाणघेवाण शेजाऱ्याला नेऊन एक गाठी द्यायची.
हा द्यायची, ते शेजाऱ्याला द्यायची, सगळ्याला द्यायचं.
बस काय बस.
हा
हा हा हा जा आंघोळ केली का?
नाही.
तेल लाव बाबू. तुझी आंघोळ नाही केली तरी तू हे केल्यावर दिस केली तर नाही केल्यावर दिसतोय.
नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
काय म्हणायचं बंबळून गेले. आपण आंघोळ केली का?
ते पुढं आलं की सुद्धा नाही.
का सहा वाजता केली, पण तेल नाही लावलं मी.
कुठली आंघोळ केली सगळी पार नाही,
तेल काय नसतात का काय?
हे उन्हामुळे लावत नाही बाबा ते.
खोटं बोलायचं ना, तुम्ही आंघोळच केली नाही अजून.
आपा जा बरं आंघोळ करून या तुम्ही. इथं जी जी आंघोळ नाही त्यांना एंट्री नाही. बांबू बाजारातनच आणलाय ना आपा?
हा, चाळीस रुपये
<laughs> मग अशी मला आलेला पन्नास म्हणला आपा तुम्ही. आता मग पन्नास का मला म्हणला?
दहा माघार घेतलं. ठीक आहे,
दहा तुमच्याकडे.
हा
दहा माघार घेतलं, पन्नास दिलं तर
ती बघा, बघू नोट. अहो ही शंभूने बनवलेली नोट डुप्लिकेट आहे आपा.
आला का बनवल्या रे वयला का आणि बघ की.
काय हानत्याला माणसं. हम्म?
कारागीर आहे तो. डुप्लिकेट नोटा कशा ठेवता वय? अहो त्याने कागदाची झेरॉक्स मारून बनवली, एवढं कळ नाही काही काय.
पण पण कसं काय बनवले?
कस काय म्हणजे हाताने बनवले. तर चला मित्रांनो, फायनली आपल्याला आता गुढी उभारायची आहे आणि गुढी मस्तपैकी सजलेली आहे. पण ह्या गुढीचा आस्वाद पूजा घेऊ शकत नाहीये, कारण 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 ते मगाशी सांगितले. चला शेजारच्या चालल्या वाटतं फिरायला गुढीपाडव्या दिवशी गाड्या देवाला चालल्यात का? चला आपण पण जाऊ. मी पण काय शूटिंगच्या दिवशी आपलं पाडव्याच्या दिवशी शूटिंग धरली, शूटिंगला चाललोय.
तुला कळलं नाही मग असं नाही सगळे कसं जावा.
फॅमिली घेऊन सण सणासुदाला जरा फॅमिली घेऊन कुठंतरी फिरायला जावं असं वाटत होतं, पण काय करता मित्रांनो, शूटिंग पण करणं गरजेचं आहे.
हं, हे कर बाबा.
हे राहिले बघा आता आपली गुढी उभा आणि इथं मस्तपैकी बांधाय, म्हणजे ही पहिल्यांदाच त्यांनी बांधून दिलेलं असतं काय?
हं, इथं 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 इथंच बांध. लगे लगे कडल बांध. आपण बांधलं याला.
आपण बांधले होय. म्हणलं एवढी सेवा बांबूवाले करायला लागले का?
इथं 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 हे किती इथं वर घेत असं असं वर घेत असं.
हा नको नको तिथं नको सागर, वाऱ्या झपका बिपका खालीच
हा, तसं. नाही नाही, आज बांधायची इथं. इथं चार चार पाच बाय जागा बांधायची. ह्यो- ह्यो इथं बांधायची, इथं बांधायची.
खालीच राहू दे, पण राहू दे खालीच. इथे इथे लाव, इथे लाव अशी कोपऱ्याला, कोपऱ्याला लाव.
इथं.
हा लाव लाव, मस्त पैकी दिसते. म्हणजे कसं त्याला ते बिताडाचा सपोर्ट भेटल.
आणि त्याला निबार दोरी बांधाय काहीतरी.
पिवड्या बाय. हा
होय, बांधायला दुसरं काय दोरी बिरी नाही का काय? निबार निबार.
निबार का?
हं, त्याला बांधाय पाहिजे काहीतरी.
निबार आता निबार कोण आहे?
इथला तुरा घे हाताला, घे घे तुरा तुरा तिथला घे.
याय नाही का हाताला?
अगं नाटकं करतोय.
याय नाही की. बरं आहे बघा, आमच्या दारातच लिंब या.
माणसं अर्ध सगळे लिंबाचा डागा घेऊन घेऊन येतात. जे चला आले ना सगळ्या हाताने लिंबाचा डागा.
हा आमच्या दारात लिंब आहे, दारात डायरेक्ट घरात लिंब. दरे
काय दिवसांनी घरातच झाड येईल.
काय दिवसात थोड्या दिवसाने असं बेड पर्यंत येणार. मग मग असं झोपूनच लिंबाचा ढगाळ घ्यायचा.
सावली लिंबाची सावली.
सकाळी उठलं की दात घासायची घ्यायची.
हा, उठलं की दात घासायचं लगेच. ए पिवड्या तू ग बस, तू ग बस पिवड्या.
गुळ आणलाय ना? शंभर गुळ कुठे ठेवला?
तो कशी बोलवती माणसं, माणसं गुलावती वय ग. पिवड्या काय काय वाव, हे असलं लहानपणी खायला द्यायचं. अगं आहे ते दुईचं असतं आधी, ही लिंबाचं.
हम्म. काय धुयचं? आणि त्याला काय झालं तर याला
अगं कावळं बिवळं पक्षी बसत असतात त्याच्या.
काय तू तुऱ्यावर बसते तू ती ती बसते ते कुठं फाट्यावर, तुऱ्यावर पाल्या बसाईन का त्याचा.
अगं तू ती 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 देवालाच ठेव, मी नसतो खात बाबा, ते आपण नसतो खात ते तसलं.
खायला लागतं गाजवर आज मान असतो.
माझ्यावरच तूच तूच खा, मा मान मान पान.
गुळ खा त्यातला, तुरा नको खा, गुळ खा.
हा गोळ खातो मी. तुरा तू खा, तुऱ्याने तंदुरुस्ती येते जरा.
बांधा गाठ्या गळ्याने.
हा हा आणि फिरतो बारामती तर काय हा अग पिवडे आले.
करामती आमची.
ए पारुशे तोंडाचे पारुशे, ए जा आंघोळ कर जा, उ वा उ वा वा, जा आंघोळ कर जा.
ए पाणीचे तू पाणीचे तो कशाची करते बैल का मी आरती वावरती ना, अशी अशी करून जाते.
काय काय बाबू?
असं केलं ना आपण, असं करत नाही ते तसं.
हा हा हुशार आहे, हुशार आहे पिलू, हुशार आहे
देव बाप्पा.
पिलू, हुशार आहे. देव बाप्पा.
वर बी बांधा इथं इथं वर बी
बांधली का? आव ग, पाया पड, पाया पड, पाया पड.
का गुढी आपली का त्यांची तीच कळा नाही.
हा
म्हणून इथं मध्ये मध्ये बांध म्हणलं होतं.
आपली गुढी का त्यांची गुढी तीच कळा नाही.
काय आपलीच आहे, त्याच्यात काय तवा. ए आपा हिच हिच एक काम करावं, तोंड धुवून आणावं जावं.
जागा सगळं
हम्म वा वा, डकला डकली काय
माझा हात बळाचा या.
तू बघ की कशी आरती करते.
करताय तुम्ही? आरती करते माझं बाबू, आरती करते.
आईला कळलं नाही आंघोळ केली मग तिला बी घालावं आंघोळ म्हणून.
कुठे आहे
कुठे कुठे मामी?
आईचं काम आहे का आता मी इकडे गुतली या नाही इकडे गुतली म्हणलं आज हिचं काम आहे ना.
हिच्या आईलाच कळत नाही. हा तर आरतीच करते ती.
मग
वा ग वा.
अगं माझा बाबू आरती करतो बाई बया हाताची आरती करतो.
ती म्हणती पण आरती, तिला म्हणायलाच ये, बोलायलाच ये नाही. जा की तिचं तोंड दोन एक जरा शूटिंग मध्ये कसं दिसतंय तिचं.
चल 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 नंतर बांधा बांधी बांधा बांधी हा बांधा बांधी होती तुझं तोंड.
ए आंघोळ केली ना तात्या? जा हे कर, तेल लावून ये.
हे पुढे आंघोळ.
तेल लाव की ए, तेल लाव किती सांगावं लागतं बा, माझा जीव जातो तुम्हाला सांगू सांगू. जा
जाऊ सर.
एक तर एक नमुने.
आपा तुम्ही हसू नका.
गुढीचं गुळ खावा लागतो.
हा खातो आम्ही गोळ.
राजू पुन्हा काय गवलं तू बांधायला राजू?
अंगात आला का काय हिच्या?
अगं काय गवलं तू बाबा पांडा उत्तजा पाणी कर कर पूजा.
हा? आलं माझं पिवड्या.
ए करतो तो काय करणार पूजा कर.
ए सागर कर.
हा मग थोडं पाणी वाटायची त्याच्यात आहे ना.
हा हा चल पाणी वत.
इबीत असतं पण आता इबीत नाही.
कसा ना असा इबीत पावडर पावडर आले तर चालेल का?
आहे का इबीत? पावडर असते होय.
हाय
हा हाय का इबीतचा आपला शूटिंग मधला बघ तो कशी नाच.
घ्या हळदी कुकू. गुलाल असला तर गुलाल बघ.
नाचा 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 नाचा. एवढी कशी नाचती. शांताबाई बसली का? शांताबाई खाली कशाला गेलाय मग?
कुठे कुठे गेलो?
हे तुला लावायचं का काय पाणी?
हा सागर लावतोय,
हा हे लाव.
लगाव. आता ईबी ईबीताचं खड आता इथं लावायचं
घे वर पट्ट तसं वर वर
येतोय.
काम चालू आहे.
घे वर लांब पतोर.
बस.
पिवळी बघतीय मस्त पैकी.
महादेवाला तीन पट्ट असतात.
हा हे गुढी म्हणजे महादेवाची असते काय?
तीन पट्ट वर. मग काय कशाची महादेवाचं घे गुढीपाडवा कशाची असतो?
होय काय माहिती.
गावात जत्रा आहे माहिती ना.
हा गावात जत्रा आहे, होय का? हो बाबू, हो हो हो
बस का अजून काय
हा लाव
हो
लावायचं का मग?
हळदी कुकू गुलाल.
हो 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 हो.
ओ आ ओ आ ओ.
तिला आरती म्हणाले.
लयच भारी बाबू म्हणतो या.
हम्म.
तू मोबाईल तर आता मामा करेन पूजा.
झालं.
लावा लाव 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 लाव. तिला वाटतं मला खवायचे काय. लाव लावा देव बाप्पा लावा.
लाव लाव लाव, देव बाप्पाला लावा, देव बाप्पाला लावा, लावा,
हा लाव तिथे देव बाप्पा लावा. इथं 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 लावा, इथं इथं इथं. हा लावा. मुरसरा मुरसर मुरसर.
देव बाप्पा,
कधी सर देव बापा, इथूनच बोट निघालाय बाहेर.
हा लाव इथं लाव, इथं लाव. हा हा धर, हळद घे आपली, हळद घे. ही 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 हा ही घे.
देव बाप्पा,
हा करचान पालत.
देव बाप्पा. तिने इथंच वावळायला लागली.
तिला ताट दे एक. हं, जरा जाऊ तुम्ही.
ए थांब.
हा बाय, ए ए आप्पा सर माग लावा लावा.
लाव लावा सगळेजण. तुम्ही उठतीत ना.
नाही तर तिथून सर.
तू बीत लाव. महादेव तू बीत लावायला असतो.
हा मी महादेवा,
मी शंकर.
तू शंकर, आम्ही महादेव.
हा
आणि पार्वती कुठे?
पार्वती चौदा.
ठीक आहे, इथं बसली म्हणा पार्वती.
हा? पार्वती कुठे? सर की माग कृष्णा.
सर माग पप्पाला लावू दे.
मला आला ना. शंकर कुठे?
आय थांब, उभं लावू दे.
आणि ही ही पा ही ठेव, तुऱ्याचं आहे ते ठेव.
हा. हे तोरा ठेवा की आधी, हे ठेवा.
थांब र. नारळ कुठे?
त्याच्यात.
नारळ शिंदे बी खाली ना अजून.
शेंडी काढ की.
शिंदे काय
मी कशाने काढायचंय?
काहीतरी घे की ड्रायव्हर बिवर खाली नारळापाशी एक खुरप आहे, त्यांनी काढ जा. ना तर इस्कूटच्या वेळी काढ, इस्कूट ड्रायव्हर आहे ना त्यांनी काढ. काय ते नुसतं तोंडाकडे बघत बाबा, आहे ना काय ते सांगतो.
कशी कशी
ठेवले तो काय आणलं पप्पाने?
नाही आलं का?
दे बाप्पा. झालं झालं झालं
आलं आलं. तो तुझ्या मागच आहे, तुझ्या मागच आहे.
झालं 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 बाबू, झालं झालं.
ओके, ते येते. हाय हाय, ते तिथंच लावले.
लावलं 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 लावलं. हो ववळा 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 ववळा.
तुमचे ओवळा तर
देव बाप्पा, देव बाप्पा. ठेवा पण ती इथं
डायरेक्ट इथंच इथंच पार्सल होत.
सर.
बाय बाय चंडबीजी. सांगा.
हम्म
चला म्हणा बाबा, गावाकडे जायचं मला, मला नाही जमायचं यायला.
सांगा ना, गावाकडे जायचे, गावाकडे जायचे ते दुपारी परत.
उद्याच परवा जत्रा, उद्याचा दिवस मध्ये या
हम्म
ना. तुम्हाला जायचं असलं मला तिथे नेऊन सोडा, मग जावं तुम्हाला जायचं असलं तर.
चल, मी रात्र सोडतो तुला.
सांगा
खरंच जाणार आहे मी आज.
ती जाणार आहे आज.
हो पण हे काय करू लागायचं आपण तिथं पाणी भरू लागते, दोन आपटू लागते.
जाणार आहे. चल
हम्म.
मग, चल तुला मी जत्रा नेतो माझ्या. हाय असंच
आणि हे गावाकडच्या जत्रेला काय करतो
पुढू का
माघारी आणून सोडतो की तुला.
इथं कट्टा
अ ते घ्या की, ते घ्या की डंबेल घ्या की, डंबेल आहे की,
काय?
सांडायला लागली पोरगी ही.
डंबेल आहे की. हो पुढं.
पाय पड.
पाणी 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 घ्या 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 प्या, पा- पाणी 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 पाणी.
कोणाला पाणी? काय नसतं
सागर चाललाय म्हणल्या होय ग, जा की तू.
ते,
आता नाही, मी शूटिंग बिटिंग झाल्या संध्याकाळी जाणार.
न त्याचं काय कवा जातो कवा नाही.
नाही माझं काय.
फक्त देवाचं नाव.
एवढं काय पाण्यावर कामाचं नल्ल आहे तुमचं.
उई.
ते ठेवा तिथं, तिथं ठेवा.
हं?
हे ठेवा. काय बघताय? वर ठेवा की.
तिथं वर वर ठीक आहे तिथं.
हर हर महादेव.
हर हर शंभो शंभो शंकरा, हर हर शंभो हर हर
शंभो शंभो ये शंभो. चला.
शंभू दादा या.
शंभो. कुठे गेला शंभो?
नाही का?
अरे की तर पाया पडायला.
हर हर महादेव शंभो.
हा, ही तुरा नारळ खायचं असतं सगळ्यांनी. हं?
तर अशा पद्धतीने आमचा गुढीपाडवा साजरा झालेला आहे. कसा तरी छोटा मोठा केला. मला जायचं पटकन शूटिंगला, त्याच्यामुळे चला आता जाऊया आपण शूटिंगला. तर बाय बाय, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बाबा.